नमस्कार, मी कौस्तुभ पटाईत. ऐकूयात काही ठळक घडामोडी. दोन हजार पंचवीस या सरत्या वर्षानं भारताला मोठा आत्मविश्वास दिला असून दोन हजार सव्वीसमध्ये देश नवी आशा आणि नव्या संकल्पांसह पुढे जाण्यासाठी सज्ज असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. ते आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधत होते. हा या कार्यक्रमाचा एकशे एकोणतीसावा भाग होता. CONGRESS आणि वंचित बहुजन आघाडीनं MUMBAI महानगरपालिका निवडणुकांसाठी आघाडी केली आहे. CONGRESS प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित आघाडीचे नेते धैर्यवर्धन पुंडकर यांनी आज संयुक्त वार्ताहर परिषदेत या आघाडीची घोषणा केली. दोनशे सत्तावीसपैकी बासष्ट जागा वंचित बहुजन आघाडी लढवणार आहे. अरावली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवरून पर्यावरण तज्ज्ञांनी व्यक्त केलेल्या चिंतेची सर्वोच्च न्यायालयानं दखल घेतली असून सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जे के महेश्वरी आणि न्यायमूर्ती ए जी मसीह यांचा समावेश असलेल्या सुट्टीकालीन पीठासमोर उद्या या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. अरावली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवर मोठ्या प्रमाणात आक्षेप नोंदवला गेल्याच्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं हा हस्तक्षेप केला. देवीच्या साडेतीन शक्तिपीठांपैकी पूर्णपीठ असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सवाची सुरुवात आज घटस्थापनेनं झाली. तत्पूर्वी आज पहाटे देवीची मंचकी निद्रा संपून तिची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. महिला क्रिकेटमध्ये भारत आणि श्रीलंका यांच्यातल्या टी ट्वेंटी मालिकेतला चौथा सामना आज तिरुवनंतपुरम इथल्या ग्रीनफील्ड आंतरराष्ट्रीय स्टेडियमवर होणार आहे. संध्याकाळी सात वाजता सामन्याला सुरुवात होईल. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.